चलो स्टार्ट. 1, राइट लेग से. हाँ, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइजसुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं पोट, कंबर याच्यावरील फॅट कमी करायचं असेल तर ह्या सगळ्या एक्सरसाइज करा. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत.
चलो राइट से स्टार्ट करो.
तुम्हाला तुमचे दोन्ही पाय सुरुवातीला ओपन करायचे आहेत.
श्वास लो, इनहेल और एक्सहेल पीछे, फिर से वापस आओ, फिर से इनहेल लेफ्ट, हाथ क्यों ऊपर कर रहे हो?
तुम्हाला तुमचे दोन्ही पाय व्ही शेपमध्ये ठेवायचे आहेत आणि तुमचे दोन्ही हात वरती. तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत तुम्हाला तुमच्या उजव्या पायाला टच करायचं आहे, पुन्हा तुम्हाला डाव्या पायाला टच करायचं आहे.
नहीं, 1 2
असं तुम्हाला 20 करून याचे 2 सेट मारा किंवा 3 सेट मारलात तरीही चालेल.
3, हाँ बराबर, 4
तर फ्रेंड्स, त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय तसेच समोर ठेवायचे आहेत, थोडेसे ओपन करायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला आपल्या उजव्या साईडला आपल्याला खाली वाकायचं आहे.
5 6 7 8
जर तुम्हाला पूर्ण खाली वाकता येत नसेल तर तुम्हाला जेवढं खाली बेंड होता येईल तेवढं खाली वाकण्याचा प्रयत्न करा.
9 10, relax.
यामुळे ना तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल.
एकदम स्ट्रेट रखना. हाँ, और राइट वाला लेग अप करो, right leg up, right leg up और लेफ्ट साइड ड्रॉप करो और गर्दन राइट साइड, गर्दन राइट साइड, अपोजिट साइड, बराबर.
त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज, तुम्हाला तुमच्या पाठीवरती झोपायचं आहे. सरळ झोपा, दोन्ही हात सरळ ठेवा आणि तुम्हाला तुमचा उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि तुम्हाला डाव्या साईडला तुमचा पाय जेवढा तुम्हाला खाली टच करता येईल तेवढा खाली टच करा.
Hold, 1 2 3 4 5, नीचे रखो पैर, 6 7 8 9 10, slowly slowly relax.
सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल, Practice करा. यामुळे ना तुमच्या हिप्सवरील, तुमच्या पोटावरील, कमरेवरील जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होईल.
पैर नीचे नहीं जा रहा है, ठीक है. चलो left leg up,
या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्ही 3-3 सेट मारले तरीही चालतील.
right side drop करो,
तुम्हाला 20-20 count करून असे 3 सेट मारायचे आहेत.
hold, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
फ्रेंड्स, खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. तुम्ही घरच्या घरी ह्या सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता. ज्यांना गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा ह्या exercise करू शकतात, पण तुम्हाला स्लो स्लो आरामशीर करायचं आहे.
फिर से right leg up, left side drop, जितना हो रहा है उतना ड्रॉप करना है.
काउंटिंग सुरुवातीला कमी ठेवायचं आहे, जास्त घाई करायची नाही आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10, centre,
तर फ्रेंड्स, तुम्हाला हे सगळे माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ कसे वाटले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल, तुमचा fatloss करायचा असेल तर ह्या सगळ्या एक्सरसाइज करा.
left leg up, hold, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax.
आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.